शिरंबे येथे ऊसतोडणी दरम्यान वन्य प्राण्यांचा रानडुकरावर हल्ला, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. कोरेगाव तालुक्यातील शिरंबे गावात शिरंबे ते जरंडेश्वर शुगर मिल्स या मार्गावरील खडवी क्षेत्रात बुधवारी दुपारी 4:30च्या सुमारास झालेल्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. शेतकरी संभाजी श्रीरंग गायकवाड यांच्या शेतात ऊसतोडणी सुरू असताना अज्ञात वन्य प्राण्याने रानडुकरावर हल्ला करून त्याला ठार मारल्याची घटना घडली. ऊसतोडणी कामगारांनी आरडाओरडा केल्यानंतर सदर वन्य प्राणी घटनास्थळावरून पळून गेल्याचे सांगण्यात आले. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे एकंबे येथील वनरक्षक रानबा बिक्कड यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. प्राथमिक चौकशीत कामगारांनी दिलेल्या माहितीनुसार हल्ला करणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर काळेपट्टे असल्याचे सांगितले. तसेच त्या प्राण्यासोबत पिल्लेही असल्याचे त्यांनी नमूद केले. या वर्णनावरून संबंधित वन्यप्राणी तरस असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान काही ग्रामस्थांनी हा हल्ला बिबट्याने केल्याची शक्यता व्यक्त केली होती. मात्र वर्णन आणि हालचालींच्या पद्धतीनुसार बिबट्या एकदा जागा सोडून गेल्यानंतर परत फिरकण्याची शक्यता कमी असते. उलटपक्षी त्या प्राण्याने पुन्हा जागी हजेरी लावल्याने तो तरस असावा, असे वनरक्षक बिक्कड यांनी स्पष्ट केले. घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ऊसतोडणीस सुरुवात झाल्यानंतर वन्य प्राण्यांच्या हालचालीत वाढ झाल्याचे शेतकरी व कामगारांचे म्हणणे आहे. वन्य प्राण्याकडून मानववस्तीकडे होणाऱ्या वावरामुळे संभाव्य धोका टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. हरिभक्त पारायण नामदेवराव भोसले यांनी यासंदर्भात म्हणाले की, शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी वनविभागाने तात्काळ जनजागृती मोहीम राबवावी, शेतकऱ्यांना आवश्यक मार्गदर्शन द्यावे आणि वन्य प्राण्यांच्या हालचालीवर नियंत्रण आणण्यासाठी बंदोबस्त ठेवावा. वनविभागाने परिसरात गस्त वाढवून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासोबतच शेतकऱ्यांना सावधानतेचे आवाहन केले आहे.
त्याला माणसं सुद्धा इथं होते, बागायतदार इथं होते, ते सांगितलं.
कळाल्यानंतर आता कळाल्यानंतर बिबट्या क्षणात 10 ते 20 किलोमीटर अंतर गाठतो.
हो. हो.
घाबरू नका. त्याच्या अंगावर एक जरी पट्टा असेल तर तो तरच आहे.
फार आम्ही घाबरलो म्हणजे आम्हाला
असू द्या ना, अहो, घाबरू नका. हे बघा, घाबरू नका, अजूनही घाबरू नका.
हा.
पण कामावर येताना ग्रुप न या, कामावरून जाताना ग्रुप न जा.
हो.
लहान मुलांची शक्यतो काळजी घ्या. लहान मुलांची जेवढी का आता तुम्हाला जर आम्ही आता याच्यामध्ये सांगायचं काय, आम्ही कारखान्याशी पण संपर्क केले 2-3 वेळेस.
हा.
हो.
बरोबर.
2 वेळेस आम्ही कारखान्याला पण ह्या गोष्टीची कल्पना दिली. दरवर्षी हा प्रॉब्लेम होतोय.
हा.
मी स्वतः तिथं भेटायला गेलो होतो आणि तुम्हाला जे वाटलंच काही बाबा भविष्यात अजून काय असं वाटलंच, गावात कुणाला काही कळालं,
हो.
हा.
आता जशी ही शिकार झालेली कळाली तसे आम्हाला कळवा.
हा.
ती
हो, चालेल.
हा.
गपचूप ठेवण्याचा प्रयत्न करू नका.
नाही नाही, त्याच्यामुळेच मग सांगितलं आम्ही टपकन.
आमच्या
ऐका ना, काय असतं, काही गोष्टी आम्हालाही जोपर्यंत कळत नाहीत तोपर्यंत आम्हाला समजणार नाही.
हा. हा. हा, बरोबर.
पण गाववाल्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न करा.
हा, चालेल.
हो.
माहिती.
कोरेगावमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा उभारणार, आमदार महेश शिंदे यांची ग्वाही. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेश शिंदे यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा कोरेगाव शहरात उभारण्यात यावा या मागणीचे निवेदन खटाव येथील निवासस्थानी देण्यात आले. या निवेदनाच्या अनुषंगाने आमदार शिंदे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा उभारणीसाठी 100% प्रयत्न केले जातील अशी ग्वाही दिली. निवेदन देण्यासाठी सुरेश बोतालजी आणि गोरख बोतालजी यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार महेश शिंदे म्हणाले, आज अखेर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने कोणताही अधिकृत प्रस्ताव माझ्याकडे आलेला नव्हता. त्यामुळे हा विषय आता प्रथमच प्रत्यक्ष कामाच्या पातळीवर आला आहे. मात्र यापुढे अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न 100% केले जातील. ते पुढे म्हणाले की, कोरेगाव शहरात अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येईल. यासाठी योग्य त्या जागेची पाहणी केली जाईल आणि सर्व संबंधित शासकीय प्रक्रिया पूर्ण करून लवकरात लवकर पुतळा उभारण्यात येईल असे स्पष्ट आश्वासन त्यांनी दिले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे शोषित, वंचित आणि कष्टकरी समाजाचा बुलंद आवाज होते. त्यांच्या विचारांचा आणि सामाजिक योगदानाचा सन्मान म्हणून कोरेगाव शहरात त्यांच्या पुतळा उभारण्याची मागणी अनेक वर्षांपासून समाज बांधवांकडून होत होती. नगरपंचायतीने या संदर्भात ठराव मंजूर केल्यानंतर आता आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याने समाजात समाधान व्यक्त केले जात आहे. आमदार महेश शिंदे यांच्या या आश्वासनामुळे अण्णाभाऊ साठे प्रेमी मातंग समाज तसेच सर्व समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून लवकरच कोरेगाव शहरात अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभे राहील अशी आशा व्यक्त केली जात आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले व संत सावता महाराज स्मारकांसाठी भूसंपादन प्रक्रिया वेगाने पूर्ण करा, मंत्री जयकुमार गोरे यांचे निर्देश. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले व संत सावता महाराज स्मारकांच्या उभारणीसाठी आवश्यक असलेली भूसंपादन प्रक्रिया कोणत्याही अडथळ्याविना पूर्ण करून त्यानंतर कार्यादेश लवकरात लवकर जारी करण्यात यावा अशा स्पष्ट सूचना ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या. मुंबईतील मंत्रालयात घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत या विषयावर सविस्तर चर्चा झाली. याबाबतची माहिती बुधवारी सकाळी 11 वाजता मंत्री गोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयातून देण्यात आली. खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे उभारण्यात येणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारकासाठी लागणारी जमीन तात्काळ संपादित करावी असे निर्देश मंत्री गोरे यांनी दिले. सावित्रीबाई फुले यांचे कार्य समाजाला दिशा देणारे असल्याने त्यांच्या स्मृती जागवणारे हे स्मारक भव्य आणि दिव्य स्वरूपाचे असावे यासाठी सर्व संबंधित विभागांनी या कामाला सर्वोच्च प्राधान्य द्यावे असेही त्यांनी नमूद केले. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील अरण तालुका माढा येथील श्री संत शिरोमणी सावता महाराज स्मारकाच्या विकास कामांचा स्वतंत्र आढावा देखील बैठकीत घेण्यात आला. यावेळी ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ ढवळे तसेच सातारा आणि सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यावेळी उपस्थित होते.
खंडाळा तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला चालना, नागरिकांच्या औद्योगिक व मूलभूत समस्यांवर प्राधान्याने उपाययोजना करणार, मंत्री मकरंद आबा पाटील. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात सुरू असलेल्या वाढत्या औद्योगिकरणामुळे स्थानिक स्तरावर विकासाच्या नवीन संधी निर्माण झाल्या आहेत. मात्र औद्योगिक वाढीसोबत नागरिकांना भेडसावणाऱ्या मूलभूत सुविधा, पर्यावरणीय परिणाम, पायाभूत सुविधा आणि रोजगाराशी निगडीत प्रश्नांवर शासनाकडून विशेष लक्ष देण्यात येईल, असे स्पष्ट आश्वासन मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी दिले. बुधवारी सायंकाळी 5 वाजता मुंबईतील मंत्रालयात खंडाळा तालुक्यातील नागरिकांनी मंत्री पाटील यांची भेट घेऊन औद्योगिक क्षेत्रातील रस्ते, पाणीपुरवठा, प्रदूषण, वीज पुरवठा, रहिवासी भागावरील ताण तसेच उद्योजक स्थानिक समन्वयातील अडचणी अशा विविध प्रश्नांबाबत सविस्तर निवेदन सादर केले. यावेळी झालेल्या बैठकीत संबंधित विभागाचे अधिकारीही उपस्थित होते. बैठकीदरम्यान नागरिकांनी औद्योगिक प्रकल्पामुळे निर्माण होणारा वाहतूक कोंडीत वाढ, औद्योगिक सांडपाणी व्यवस्थापन, परिसरातील आरोग्यविषयक धोक्याची शक्यता तसेच स्थानिक तरुणांना औद्योगिक क्षेत्रात रोजगाराला प्राधान्य देण्याची मागणी मांडली. याशिवाय औद्योगिक वाढीबरोबर ग्रामविकास आणि नागरी सुविधा यांचा समतोल राखण्याची गरजही नागरिकांनी अधोरेखित केली. मंत्री पाटील यांनी प्रत्येक मुद्द्यांची गांभीर्याने दखल घेत संबंधित विभागाकडून लवकरच अहवाल मागवणार असल्याचे सांगितले. उद्योग विकास हा तालुक्याच्या अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचा आहे, परंतु विकास केवळ औद्योगिक नसून मानवकेंद्री असायला हवा. जनहिताला धक्का लागणार नाही याची खात्री करूनच पुढील निर्णय घेतले जातील, असे त्यांनी बैठकीत स्पष्ट केले. तसेच नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी समन्वय यंत्रणा उभी करून प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातील, असेही ते म्हणाले. खंडाळा तालुक्याचा सर्वांगीण, संतुलित आणि शाश्वत विकास करण्यासाठी शासन व स्थानिक प्रशासन एकत्रितपणे काम करणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. समन्वय, सुरक्षा आणि स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य. मांढरदेवच्या काळूबाई यात्रेसाठी प्रशासन सज्ज, जिल्हाधिकारी संतोष पाटील. मांढरदेव येथील श्री क्षेत्र काळूबाई देवीची यात्रा 2 ते 4 जानेवारी दरम्यान पार पडणार असून यात्रेचे नियोजन सुरक्षित व शांत वातावरणात व्हावे यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयाने काम करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. मांढरदेवी येथे MTDC हॉलमध्ये बुधवारी दुपारी 3 वाजता झालेल्या समन्वय बैठकीत ते बोलत होते. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, प्रांताधिकारी डॉक्टर योगेश खरमाटे, तहसीलदार सोनाली मेटकरी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी देविदास ताम्हाणे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी पाटील यांनी यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कठोर खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या. पशु पक्षी बळी प्रतिबंधासाठी भोर व वाई मार्गावर विशेष भरारी पथके तैनात करण्यास सांगण्यात आले. यात्रेत येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी 50 मोबाईल टॉयलेटची व्यवस्था, पाण्याचा अखंड पुरवठा आणि गुड मॉर्निंग पथकाद्वारे स्वच्छताविषयक जनजागृती करण्याचे निर्देश देण्यात आले. अन्न व औषध विभागाने हॉटेल व अन्नदान केंद्रांची तपासणी करून भेसळयुक्त पदार्थांची विक्री रोखावी तसेच खाद्य विक्रेत्यांना स्वच्छतेच्या सूचना द्याव्यात, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. महावितरण कंपनीला अखंडित पुरवठा मागणीनुसार वीज जोडणी आणि खाली आलेल्या तारांची दुरुस्ती करण्याचे आदेश देण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यावरील खड्डे भरून अपघात प्रवण ठिकाणी पोलीस विभागासह संयुक्त पाहणी करण्यास सांगितले. आरोग्य विभागाला डॉक्टर, औषधे, सुसज्ज रुग्णवाहिका आणि राखीव खाटांची व्यवस्था करण्याच्या सूचना देण्यात आल्या. यात्रेदरम्यान संपूर्ण वाई तालुक्यात ड्राय डे लागू करून अवैध मद्यविक्रीवर कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. भाविकांच्या दळणवळणासाठी विशेष ST फेऱ्या, घाट रस्त्यासाठी सक्षम बसेस, क्रेनची उपलब्धता, वाहनतळावर मूलभूत सुविधा आणि पार्किंगचे नियोजन करण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच कचरा व्यवस्थापन, स्वच्छ पिण्याचे पाणी आणि वेळेत कामे पूर्ण करण्यावर भर देण्यात आला. यात्रेदरम्यान अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करून सुरक्षा व्यवस्थेला प्राधान्य दिले जाईल, असे जिल्हाधिकारी पाटील यांनी स्पष्ट केले. समन्वय, सुरक्षा आणि स्वच्छतेच्या तत्वांवर या वर्षीची मांढरदेव यात्रा सुरळीत पार पाडण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली.